आई तुझ्या मूर्तीवाणी या जगात मूर्ती नाही. अनमोल जन्म दिला ग आई, तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला ग आई, तुझे उपकार फिटणार नाही. आई तुझ्या मूर्तीवाणी या जगात मूर्ती नाही. अनमोल जन्म दिला ग आई, तुझे उपकार फिटणार नाही. बालपणी मी खेळत खेळत होतो जेव्हा ताना, बालपणी मी खेळत खेळत होतो जेव्हा ताना, अमृताहुनीही गोड पाजलास पाना, अमृताहुनीही गोड पाजलास पाना. तुझ्या या उपकाराची कधी जाणीव झाली नाही. अनमोल जन्म दिला ग आई, तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला ग आई, तुझे उपकार फिटणार नाही. शाळेतून घरी येताना आई उशीर मजला होई. शाळेतून घरी येताना आई उशीर मजला होई. गल्लोगल्ली पाहत फिरे तुझ्या या प्रेमाची. गल्लोगल्ली पाहत फिरे तुझ्या या प्रेमाची. कधी जाणीव झाली ना. अनमोल जन्म दिला ग आई, तुझे उपकार फिटणार ना. अनमोल जन्म दिला ग आई, तुझे उपकार फिटणार ना. धन्यवाद.